जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे भोसरे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री गणेश जयंतीनिमित्त भव्य दिव्य आदत बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या भोसरे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा बदला देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर यांचा बदला नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला व सेमी पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे भोसरे मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या आदत किंग बदलाची गाडी ही सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा आदत किंग बदला व नांदेड सिटीचा भारत सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमी क्रमांक 5चा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या आदत किंग बदलाची व नांदेड सिटीच्या भारतची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक 5मध्ये काटाकीर लढत चालू होती, कोण कोणाला कमी नव्हते. मात्र शेवटच्या क्षणाला विठ्ठल नाना बुतकर यांच्या बदलाचा पाय थोडासा धसला आणि त्यामुळे बदलाच्या व नांदेड सिटीच्या भारतच्या गाडीचा स्पीड थोडा कमी झाला आणि त्यामुळे या सेमी क्रमांक 5मध्ये विठ्ठल नाना बुतकर यांच्या बदलाची व नांदेड सिटीच्या भारतची गाडी ही 3 नंबरला उतरली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 5मध्ये विठ्ठल नाना बुतकर यांच्या आदत किंग बदलाची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत ही होत असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा बदला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.